Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
वसंतदादा वायकर, हे थोडं मागं सारखं, सगळे मागं थोडं थोडं पाठीमागं सारखं. वसंतदादा वायकर, ठीक आहे. संगीता अक्का किल्लारे, मागं सारखा. अक्का. संग्राम अण्णा भीमसेन दोरकर, सागरप्पा भीमसेन दोरकर, विक्रांत वसंतदादा वायकर, विशाल वायकर, रोहन रोहन वायकर, थोडं मागं सारखं, मागं सारखं, मागं सारखं, मागं सारखा. सोहम वायकर, सोहम कुठे आहे? सोहम कुठे सोहम? रवींद्र वायकर, अभिजित वाघमारे, अभिजित वाघमारे, आकाश भोपळे, आकाश भोपळे, सागर वाघमारे, सागर वाघमारे, रणजित सर्जेराव पवार, या या राजभाऊ, या राजभाऊ वायकर, रणजित सुनील भाऊ वायकर, रणजित वायकर, या रोहन येतो पुढं. रोहन, रोहन, सगळे मागं सारखं, मागं सारखं. सगळे मागं सारखा. चला मागं मागं चला, मागं मागं सारखा, मागं सारखा, मागं सारखा. रणजित जाऊ पुढं, येतो जाऊ. रणजित सुनील भाऊ वायकर, विकी पवार, जाऊ विकी, जाऊ.
सोम झालं का? अभिषेक अभिषेक भोसले, अभिषेक बल्ली बल्ली शंकर वायकर. या सगळ्यांनी
तुम्ही चला चला, मी येतो घरी जावा पटदिशी आलो.
ज्येष्ठ सुभाष वायकर. आता पुढे जाऊ तुम्ही.
हो जावा की पुढं.
जय श्रीराम, जय श्रीराम. चला
अ, नमस्कार, Swarajyher आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण बघू शकता की सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तसेच अकलूज नगरपरिषद जे की गेल्या तीन वर्षापूर्वी जी आशिया खंडातली नंबर एकची ग्रामपंचायत आहे, जिचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालेलं आहे, त्याच पार्श्वभूमीवर अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली असताना आज फॉर्म भरायचे एक दोन दिवस बाकी असताना आज आपण बघू शकतो भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग चालू आहे. त्यातच आज आपल्यासोबत आहेत अभिजित वाघमारे, जे की आर पी I Athawale गटाचे शहराध्यक्ष आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून ते येतात. त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. त्यांनी आज माजी आमदार माळशिरस तालुक्याचे रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल की आज अकलूज नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजे दोनच दिवस बाकी आहेत फॉर्म भरायसाठी आणि त्या पार्श्वभूमी आपण दोन दिवस आधी भाजपमध्ये प्रवेश केलेला, याचं कारण काय?
याचं कारण आहे की आदरणीय माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांचं मला विकासाचा मुद्दा आवडलेला आहे आणि आम्ही ज्या प्रभागातून येतो दहा नंबर, तिथं विकास कामाची उणीव आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही प्रवेश घेतलेला आहे. रस्ते असतील, वीज असेल, गटारे असतील, या मूलभूत गरजाची उणीव तिथं अजूनसुद्धा आहे. रस्त्यावर भरपूर प्रमाणात खड्डे आहेत, लाईटची सुद्धा व्यवस्था नाही पाठीमागे. विजयनगर कॉलनी हा पूर्णपणे अंधारात काळोखात असलेला भाग आहे. त्या ठिकाणी गेले सत्तर वर्ष झाले अजून लाईट नाही.
नक्कीच तुम्हाला वाटतं की अकलूज नगर परिषदेवरती बीजेपीचा झेंडा फडकेल?
शंभर टक्के.
नाही, तुमचं विजन काय असणार आहे? रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज त्यांच्या भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला, नक्की कोणत्या विजनाच्या आधारे आपण त्यांच्याबरोबर जाणार आहात?
विजन म्हणजे सर्वसामान्य माणसाचे का कामे आम्ही डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही प्रवेश घेतलेला आहे आणि अ, अजूनपर्यंत विकास अकलूजमध्ये म्हणावा त्याप्रमाणे झाला नाही. आशिया खंडात एक नंबरची ग्रामपंचायत आहे, त्या त्या मानाने अकलूजचा विकास झालेला नाही असं मला वाटतं.
नाही, जे सातत्यानं जे काय आता आरोप होत आहेत विरोधकांवरती की दडपशाहीचं राजकारण आहे, अकलूजमध्ये दडपशाही आहे, दहशतीखाली आहे, याची कारणं काय असू शकतात?
कारण हे एखादी सत्ता असल्यामुळं थोडंसं अ, लोकशाहीला म- ही गोष्ट मारक आहे आणि त्यातून अ, दडपशाहीचं प्रमाण वाढलेलं आहे.
आपल्याबरोबर आपल्या नेतृत्वाखाली किती जणांनी प्रवेश केलेला आहे?
माझ्या नेतृत्वाखाली असतील बर बन्नी दाहिंजे असतील, आकाश भोपळे असतील, सागर वाघमारे, रोहित गायकवाड, अ, सूरज गायकवाड, परत निरंजन गायकवाड यांनी प्रवेश घेतलेला आहे.
पण आर पी आयचे शहराध्यक्ष राहिलेला होता, नक्की मुळात कारण काय असू शकतं की आर पी आय तर आर पी I Athawale गट हा तर भाजपबरोबर इतर धर्म पाळतो, मग तुम्हाला अशी काय वेळ आली की तुम्ही आर पी I Athawale गट सोडून भाजपमध्ये प्रवेश करायला लागला?
अ, भारत देश हा महासत्ता होण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत आहे. आदरणीय मोदी साहेब भारताला पुढे नेण्याचं काम करत आहेत. रामभाऊ सातपुते असतील, महादेवजी कावळे साहेब असतील, यांचं मला विकासाचं काम मला आवडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं काम आवडलेलं आहे. आणि राहिला प्रश्न रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, तर काही मता मतमतांतरे असतील, पण मला त्याविषयी काय बोलायचं नाही. अं, आदरणीय रामभाऊ सातपुते यांचं विकासाचं मला काम आवडले, त्यामुळे मी या प्रवाहात आलेलो आहे.
वाघमारे शहराध्यक्ष आर पी आयचे होते, यांच्या नेतृत्वाखाली आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केलाय, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला विकासाच्या दिशेने आमचा वार्ड क्रमांक न्यायचा आहे, त्यामुळे आम्ही अध्यक्षाच्या दर्शनाखाली आम्ही पुढे चाललोय.
बर.
आणि त्यात रामभाऊनी आमच्या घरातील म्हणजे गर गोरगरिबासाठी एवढा मोठा हॉस्पिटलचा खर्च म्हणजे शक्य नाही, ते काम आम्हा आमच्यासाठी सोयीचं करून आमचं मोठं ऑपरेशन या ठिकाणी पार पडलेलं आहे, त्यामुळे आम्ही भाजपात प्रवेश केला आहे.
तर हे होते अभिजित वाघमारे, ज्यांनी नुकताच बीजेपीमध्ये रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली माळशिरस तालुक्यामध्ये अकलूज नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवरती प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी देखील बीजेपीमध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितपणे आपण बघू शकतो की भारत देशामध्ये बीजेपीची वाढती क्रेज, मोदींचा मोदींना मिळणारा भरभरून पाठिंबा हे एक लोकांचं राज्य आहे, जनतेचं राज्य आहे. ही निवडणुका ज्या काय होत आहेत हे स्वतः जनता हातामध्ये घेत आहे, त्यामुळेच या प्रकारचा प्रादुर्भाव Bjp च्या बाजूने आपल्याला दिसत आहे. कालच जे बिहारच्या निवडणुकीचा निकाल आपण बघितला त्यामध्ये सुद्धा एक हाती सत्ता मिळवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे भाजपची वाढती क्रेज याला सर्वांना कारणीभूत असू शकते असं मला वाटतं. नमस्कार.